नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. थोडासा आवाज खराब आहे, समजून घ्या. खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे. गणपतीमध्ये आम्ही गेम खेळत होतो ना, तो व्हिडिओ आहे छोटासा. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या माझ्या बहिणी आहेत, आम्ही चौघीजणी आणि बाजूला बसले ती माझी वहिनी. हे आमची मुलं सगळे. कोणाचा लाडू लवकर संपतो. हे माझे दीर आले होते आता.
चार चार पटपट. हे बघ, सगळे चारतात चार चार लवकर. तू जिंकणार मग चार.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंटमध्ये आणि आमची आयडिया कशी वाटली गेमची तेही सांगा. बाय सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी.
हे हसू नका, हसू नका, हसू नका.
अरे आजचा पार्टनर जा तिकडं.
हा आवाज माझ्या मिस्टरांचा आहे, बोलत आहेत ते. माझी मम्मी होती, मामाची मुलगी आहे.
हे हात वर करा.
आम्ही जिंकलो होतो दोघी जणी, ह्या तिघी हरलेल्या.
दोन सरिता.
आणि आयडिया कशी वाटली ते नक्की सांगा बरं कॉमेंटमध्ये. Bye, good night.
झालं तीन. थांबा थांबा, अजून दोन आहेत. एक, दोन, तीन, तीस, चार. पेदी. थांबा, अजून दोन आहेत. एक, दोन, तीन, तीस, चार. पेदी.